नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel incredible M S R T सीवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काटोल वणी बसविषयी थोडक्यात माहिती देणार आहे. सो हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, काटोल वणी हा जो शेड्यूल आहे हा शेड्यूल वणी आगार यवतमाळ विभाग ऑपरेट करते आणि या बसचा जो मार्ग आहे काटोलवरून तो आहे काटोल, कळमेश्वर, नागपूर, जाम, वरोरा, वणी. आणि या बसची काटोलमधून सुटायची वेळ आहे सकाळी सात वाजता आणि वणीला ही बस सकाळी अकरा पंचेचाळीसला पोहोचते आणि वणीवरून ही बस दुपारी चार वाजता सुटते आणि काटोलला रात्री सव्वा आठ वाजता पोहोचते. आणि या बसचे जे फुल तिकीट आहेत काटोल ते वणी ते आहेत दोनशे पंच्याऐंशी रुपये आणि हाफ तिकीट आहेत एकशे पंचेचाळीस रुपये. ही बस ऑनलाईन रिझर्वेशनसाठी उपलब्ध आहेत आणि या शेड्यूलविषयी अधिक माहिती पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे.
N C S Tamil B G M. N C S Tamil B G M.
तर बस मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.